धुळे तालुक्यातील नावरा गावाजवळ एका शेताजवळ स्त्री जातीचे अर्भक आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. धुळे तालुक्यातील नावरा गावाजवळ शेतामध्ये शेतीचे काम करत असताना एका जणाला दिसले की दोन तरुण हे आपल्या दुचाकीवरून शेताजवळ काहीतरी टाकत आहेत असे दिसले. काही वेळाने शेतात काम करणाऱ्या तरुणांनी जवळ जाऊन पाहिले तर स्त्री जातीचे अर्भक असल्याचे त्यांना यावेळी दिसले. या संदर्भात त्यांनी लागलीच गावातील नागरिकांना घडलेला घटनाक्रम सांगितला. त्यानंतर गावकऱ्यांनी लागलीच पोलिसांशी संपर्क साधून घडलेली घटना सांगितली. यानंतर लागलीच पोलीस आणि आरोग्य यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर अर्भक याची तपासणी केली असता स्त्री जातीचे अर्भक असल्याचे निदर्शनास आले. त्याची तपासणी केली असता ते मयत असून काही वेळापूर्वीच अर्भक अस काही वेळापूर्वीचेच अर्भक असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी यावेळी दिली. हे अर्भक इथे कोणी टाकले व का टाकले याचा सखोल तपास आता धुळे तालुका पोलीस करत आहेत. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.